30 कोटी देव ज्याच्या बंदिशाळे. ताईनं सांगितल्याप्रमाणे कितीतरी घर सोन्याचे आहे, कितीतरी नातू आहे, कितीतरी पणतू आहेत, 80,000 बायका आहे. एवढा मोठा असणारा लंकाधीश राजा रावण काळनेमीच्या पाया पडायला, कारण येळ पडली आका देख बोलना पडता है काका. एवढा मोठा असणारा राजा रावण काळनेमीच्या पाया पडून म्हणतो, बाबा, हे कार्य जर या ठिकाणी तू जर साध्य केलं तर या ठिकाणी जेवढं अर्ध राज्य त्या ठिकाणी तुला देईल. या ठिकाणी फार मोठ्या मी संकटामध्ये पडलो आहे आणि तूच एक कोण होय तर त्या ठिकाणी मला तारू आहे, म्हणजे दाता होय आणि या विघ्नातून तू माझी सोडवण कर, असा राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
मगर ग्रहणे भाग्य बहुता पडेल चरणावरे मज होतसे प्रेरणाता जीवदाता तो होय.
पहा, असं राजा रावणाचं मन गहिवरून आलं. दुःखानं त्या ठिकाणी काळनेमीच्या पायावर त्या ठिकाणी गडबडा लोळू लागला आणि लोळत असताना म्हणू लागला, अरे बाबा, मी या ठिकाणी संकटात पडलो आणि या संकटातून सोडण्याची शक्ती फक्त तुझ्यात आहे. तू मला या ठिकाणी सोडवणूक कर, तू माझा हितकारी हो बाबा.
ऐसे ऐकताचे उतरा दचकला राक्षस हृदयी खोचला दुर्धरा कपट प्रकार भला.
पहा, राजा रावण काळनेमीच्या पायावर लोळण घेऊ लागला, अर्ध राज्य देऊन म्हणू लागला. पण त्या ठिकाणी काळनेमी जरी राक्षस असला, त्याला कळून चुकलं की बाबा, याच्या माग कोणा कोणा कपट केलं, त्याचं तळपाट झाल्याशिवाय राहिलं नाही. कारण त्याला अनुभव आहे, काय अनुभव आहे ते ऐका.
कपट करिता हिरण्यकश्यप खंड विखंड केले येथे आमचा कोण प्रताप रुद्र रूप
जिंकावया. पहा, कपट ज्यानं ज्यानं केलं त्याचं सर्व काही तळपट झालं. का नाही मी म्हणतो, 33 कोटी देवराजाचा इंद्र आहे, त्या इंद्रानं कपट केलं तर काय झालं? इंद्र पडले बघ, चंद्र चुकला काळा आणि नारद चुकला चाळा 84चा. इंद्राने कपट केलं तर त्याला त्या ठिकाणी चुकलं नाही, सर्व अंगाला त्याच्या पेगा पड्या. कपट करणं चांगलं नाही.
कपट साधिले आमरणे भंगे व्यापिले कपट साधिले चंद्रे क्षय रोगे थोर व्यापिले. आ.